जयसिंगपुरातील नगरपालिका निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीला लोकांचा पाठिंबा वाढत आहे. सर्व विभागात शिट्टीची चर्चा जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये सुरू आहे. यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीला लोकांचा वाढता पाठिंबा मिळू लागलाय. शहरातील लोक या आघाडीला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देऊ लागलेत. राजर्षी शाहू विकास आघाडीलाच मतदान करा असं आवर्जून सांगू लागलेत. बघूयात त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया.
राजर्षी शाहू आघाडीतून हे दोन उमेदवार उभारलेले आहेत आणि अ, आमच्या उमेदवारांचं चिन्ह शिट्टी आहे आणि उदयसिंह खाडे माझे मोठे धीरच आहेत आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून त्यांनी सामाजिक कार्यात अ, सामाजिक कार्यात ते सक्रिय पुढे असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात म्हणा किंवा आमच्या गल्लीत पण अ, काही म्हणजे सर्व लोकांना घेऊनच ते अ, काम करत असतात.
प्रभाग क्रमांक सहामधून राजर्षी शाहू आघाडीतून उभे राहिलेले दोन उमेदवार पुरुष गटातनं उदयसिंह खाडे आहेत व महिला गटातून अ, अनिता कोळेकर वहिनी आहेत. हे दोन्ही मागच्या दहा वर्षातले स्टँडिंग उमेदवार असल्यामुळं इथं बऱ्यापैकी आता काय झालं नाही असं सांगण्यासारखं कुठलंही काम नाही आहे. पेविंग ब्लॉक असतील, आपलं रस्ते डांबरीकरण असेल, रस्त्याचं मुरमीकरण असेल, लाईटच्या समस्या असतील, बऱ्यापैकी समस्या घर टू घर पोचलेले हे दोन उमेदवार असल्यामुळे यांनी जाणून आहेत व हे सुज्ञ मतदारसुद्धा जाणून आहेत. आणि नक्कीच या येणाऱ्या सत्तावीस तारखेला ही जनता शंभर टक्के प्रतिसाद देऊन तुम्हाला हे मताच्या माध्यमातून जनता हे स्पष्टच करेल.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक सहा हा आमचा अतिशय अ, चांगला प्रभाग प- प- प्रभाग आहे. येथील सर्व मतदार सुशिक्षित आणि विचार करणारे लोक आहेत. नगरसेवक हा नुसता अ, कसा असावा, नगरसेवक कसा असावा यासाठी इथली सगळी लोक अगदी च चतुरतेने काम करत असतात. नगरसेवक हा लोकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये सर्वच गोष्टीमध्ये समरस असावा अशी व्यक्ती ही इथली लोक गेली दहा वर्ष निवडून देत आहेत. आम्हाला सुद्धा गेली दहा वर्ष इथल्या जनतेनं भरघोस प्रेम करून निवडून दिलेलं आहे आणि आत्ता सध्यासुद्धा इथल्या ऐंशी टक्के मतदारांचा पाठिंबा आमच्या पाठीमागं भक्कमपणे आहे. अहोरात्र आमच्यासाठी कार्यकर्ते धडपडत आहेत. कधीही कुठल्याही कशाची अपेक्षा न करता सर्व अगदी जीवापाड आमच्यावर प्रेम करून राजर्षी शाहू आघाडीच्या नगराध्यक्षा स्नेहा शिंदे, पुरुष गटातून मी उदयसिंह खाडे, महिला गटातून अनिता कोळेकर यांच्यासाठी सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस धडपडत आहेत.